नमस्कार शेतकरी बांधवांनो, जसं तुम्हाला ड्रॅगनमध्ये पांढऱ्या मुळींची वाढ किंवा पांढऱ्या मुळीचं महत्त्व तुम्हाला सांगितलं आणि त्याच्यावरून झाडाची हेल्थ आपल्याला समजते. आता इथंच माझ्याच प्लॉटमध्ये चक्कर मारताना खाली पाणी इथं बऱ्याचदा साचतं, बरोबर? आणि ह्या कंडिशनमध्ये काही झाडं सुकलं होतं बघा. आता मी याची साधी मुळी ओपन करून बघितली, ही त्याचीच मुळी आहे, बरोबर? इथं कुठंच व्हाईट रूट झोन दिसत नाहीये. प्लस मुळांना गाठी पण येत आहे, बरोबर? म्हणजे इथं थोडेफार काही झाडं, जास्त नाहीये पण थोड्या प्रमाणात ड्रॅगनमध्ये पण निमॅटोड कसा असतो ते, बरोबर? तर ही पण एक ओपन केलं मी आणि ओपन केल्यानंतर जर ही मुळी मी समजा ही तोडली ही मुळी, बरोबर? आता इथं बघा, ह्या मुळीला जर तुम्ही बघितलं तर हे बघा, ह्या गाठी तुम्हाला दिसताय, दिसतंय का किरण? हे बघा, ह्या गाठी दिसताय, म्हणजे इथं व्हाईट रूट तर नाहीये पण गाठी दिसताय मुळांच्या, म्हणजे मुळं वाढलेलं नाहीये. हेल्दी झाडाचे मुळं जवळपास एक एक फुटापर्यंत लांब जातात, बरोबर? आणि याचे मुळं इथं स्टॉप झाले, गाठी तयार झाल्या. कारण काय की पाणीचा पाण्याचा ओलावा, चिकट जमीन, सतत पडणारा पाऊस, याच्यामुळे आपलं लगेच झाडाची हेल्थ जर तुम्ही बघितली तर हे बघा, हे झाड सुकायला लागले, कारण की निमॅटोड झाला, निमॅटोडच्या गाठी फुटल्या, गाठी फुटल्यानंतर तिथं फंगस आणि त्याचं फ्युजेरियम आणि झाड हे वाळायला लागतं किंवा त्याची ग्रोथ थांबून जाते, हे लक्षात असू द्या. म्हणून निमॅटोडला कंट्रोल करणं तेवढंच खूप गरजेचं आहे. म्हणून निमॅटोडसाठी पॅसिलोमायसिस वापरला तरी चालतो, बाकीचे औषध आहे ते उपाय तुम्हाला सांगणार आहे, पण मुळांवरनं झाडांचं परीक्षणाचं मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं आणि हे दिसतंय बघा, इथं मुळं थांबले, ग्रोथ थांबली आणि हे सगळ्याच गोष्टी होत्या. आणि चांगल्या जर असेल बाकीच्या ठिकाणी आहे, थोड्या ठिकाणी जिथं पाणी साचतं त्या ठिकाणी परिस्थिती तशी आहे, अदरवाईज सगळ्या ठिकाणी प्लॉट चांगला आहे. हे आपल्यांना ह्या वेळेस पावसाळ्याची कंडिशन कधी पण बागेत चक्कर मारताना हे बघितलं तर तुम्हाला हेल्थ समजते, झाडांची हेल्थ समजली, जमिनीत असणाऱ्या रूटची हेल्थ समजली तर झाडांची हेल्थ आपल्याला समजते आणि उपाय करता येतो, वेळीच उपाय आपल्याला करावा लागतो. धन्यवाद. प्रत्येकाने अशा रीतीने प्रत्येकाने ऑब्झर्वेशन करा, स्वतः निर्णय घ्या, म्हणजे शेती चांगली होईल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा ड्रॅगन आपल्याच प्लॉटमधला आहे. धन्यवाद.